मी दत्ता माडकर, अक्कलकोट तालुका अध्यक्ष. हे दाजी कोळेकर, अक्कलकोट युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष. महादेव पुजारी, तालुका उपाध्यक्ष. निलेश लवटे, अक्कलकोट शहर युवक आघाडीचे अध्यक्ष. विलास पाटील, तालुका उपाध्यक्ष. संतोष शिंदे, अक्कलकोट तालुका सचिव. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट विधानसभा स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. कारण राष्ट्रीय समाज पक्षाला दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही महायुतीच्या महायुतीसोबत होतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला सत्तेचा दहा टक्के वाटा रासपच्या प्रत्येक तालुका जिल्हा जिल्ह्यामध्ये देण्यात येईल असं त्यावेळेला महायुतीनं आश्वासन दिलं होतं. मात्र भारतीय जनता पक्षानं कुठल्याही प्रकारे शासकीय समित्यावर ना निवड केली ना दहा टक्के कुठल्या सत्तेमध्ये आम्हाला वाटा भेटला नाही. त्यामुळं रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी अक्कलकोट तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्यानं सर्व कार्यकर्त्यांचं जानकर साहेबांना साकडं आहे. सर्वांनी साहेबांना सांगितलेलं की येणारी विधानसभा निवडणूक आपण महायुती किंवा महाविकास आघाडीसोबत न लढता स्वतंत्रपणे लढायचं असा निर्णय सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना साहेबांच्या कानावर ठेवलेला आहे. त्यामुळं गेल्या दीड महिन्यापासून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक विधानसभेला पक्षनिरीक्षक नेमून सध्या महाराष्ट्रामध्ये एकशे दहा विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षनिरीक्षक नेमून त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ आढावा, परत पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम आणि संघटन यावरती काम चालू आहे. त्या एकशे दहा मध्ये हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ देखील आहे. आमच्या अक्कलकोट विधानसभेसाठी पश्चिम महाराष्ट्राचे युवक आघाडी अध्यक्ष अजित पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी गेल्याच या महिन्यामध्ये एक ऑगस्ट रोजी अक्कलकोटला सर्जेराव जाधव सभागृह येथे बूथ मेळावा घेऊन त्या ठिकाणी पक्षनिरीक्षकांनी अक्कलकोट विधानसभा लढण्यासाठी त्यांनी सूचना केलेली आहे. त्या त्याचप्रमाणे आम्ही तसं अक्कलकोट तालुक्यामध्ये आता जवळपास तीनशे नव्वद पैकी जवळपास दोनशे सत्तर बूथ प्रमुख आम्ही नेमलेला आहे. अजून थोडे राहिलेले आहेत. आता आम्ही एकोणतीस तारखेला पक्षाचा एकोणतीस ऑगस्टला अकोला येथे एकविसावा वर्धापन दिन सोहळा आहे. त्या कार्यक्रमात माननीय राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी मंत्री आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब आपल्या पक्षाची भूमिका त्या ठिकाणी ते जाहीर करणार आहेत. त्यासाठी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते अकोल्याला एकोणतीस तारखेला जाणार आहेत. त्या दृष्टीने आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणारी विधानसभा आम्ही सर्व समाजाची जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे ह्या मुद्द्यावर, त्याचप्रमाणे आरक्षणामुळे बिघडलेला सामाजिक समतोल दूर करण्यासाठी, कायमचा तोडगा काढण्यासाठी आरक्षणाचे पन्नास टक्के सिलिंग जे आहे ते हटवलं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये वाढलेली बेरोजगारी कमी करण्यासाठी तसेच युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हे राष्ट्रीय समाज पक्षाची आधीपासूनच मागणी आहे. फक्त ओबीसीला ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळता कामा नये, ही त्यामध्ये फक्त पक्षाची एक भूमिका आहे. आणि आता तुम्ही पाहताय, गेल्या आठवड्याभरात महिलावर, शालेय मुलीवर, महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर अत्याचार हत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. परंतु शासनाचं या यावरती कुठल्याही प्रकारचं कठोर कारवाई करताना दिसून येत नसल्याने असे प्रसंग दिवसेंदिवस वाढत आहेत. तरी शासनानं अशा अत्याचार करणाऱ्यावरती कारवाई कठोर कारवाई न करता त्यांना भर चौकात फाशी द्यावं असं राष्ट्रीय समाज पक्षाची मुख्य मागणी आहे. आणि आता परवाच सर्वोच्च न्यायालयानं एस टी आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाकडे दिलेला आहे. तरी महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर एस टी आरक्षणाचा निर्णय त्याची अंमलबजावणी करून या राज्यामध्ये राहणाऱ्या धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये समावेश करावं अशी आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे. आणि सर्व समान सर्वांना समान मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वांना आरोग्य सुवि आरोग्याची सुविधा मिळायला पाहिजे, ही देखील आमच्या पक्षाची मागणी आहे.